आपण आज बघणार आहे, तुम्हाला आवाज येत नाही त्याच्यामुळे एकदम जवळ घेतलेला आहे मी मोबाईल. आणि आजचा विषय NCD आहे, असंसर्गिक आजार. जे आपलं हेडिंग पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल की आज मी काय घेणार आहे. काल म्हटलं होतं मी की आज घेणार नाही, पण कालचा जो व्हिडिओ झाला अर्धवट झाला आणि थोडं ते कमेंट वगैरे त्याच्यावरती आल्या. कसं आहे, लोकांचे लाईव्ह चालू असतात यावेळेस सर्वांचे आणि त्याच्यामध्ये फक्त हाय हॅलो आणि आवडतो ढमकं टमकं असं फलानं इतकं असं चालू राहते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळं कसं लोक येऊन कसे कमेंट करतात आणि कसं आपल्याला जर कमेंट आलं आपलं जे हे असते, आपलं लक्ष असते ते डायव्हर्ट होऊन जाते. त्याच्यामुळं ते डायव्हर्ट झालं काल माझं लक्ष आणि ते कालचा विषय राहून गेला. तर कालचा विषय आता तो राहू द्या, महिला अत्याचाराचा होता. तर आपण घेऊ ते 2-3 दिवसानंतर. उद्या नाही येणार आहे लाईव्ह मी, आज पण येणार नव्हती, पण कालचा जो विषय राहिलेला होता त्याच्यामुळं आज मी लाईव्ह आलेली आहे. तर सर्वांना नोटिफिकेशन गेलं असेल तर या आता, कारण तुम्हाला सर्वांना माहीत होतं का आज ताई लाईव्ह घेणार नाही आहे, सोमवारी घेणार आहे डायरेक्ट. त्याच्यामुळं मला वाटते तुम्ही आज मोबाईलवर जास्त नसाल. <clears throat> तर आज आपण या लवकर लवकर पटापट या. आपण जे आहे NCD घेऊया आज आपण. आज आपण घेऊ कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर घेऊ आपण. पटापट या. आले का सर्व? आपण आज बघणार आहे स्तनाचा कॅन्सर. तर या पटापट लाईव्हमध्ये. काल अर्धवट विषय झाल्यामुळं मग कसं मला चांगलं नाही वाटलं की तुम्ही माहितीसाठी येता आणि मी काल अचानकच तो व्हिडिओ सोडून गेली, त्याच्यामुळं. हाय दादा, नमस्ते. तर सर्वांनी लाईव्हला जुळा पटापट. हाय हाय.
आपल्या जे लाईव्ह आहे आजचं, तर त्याचं हेडिंग वाचलं कार्यक्रमा संबंधित आहे. म्हणजेच सांसर्गिक आजार असतात आणि असांसर्गिक म्हणजे काय, तर आपण तेच आज शिकणार आहे. असंसर्गिक आजार. तर असंसर्गिक आजार म्हणजेच BP, sugar नाही का. तर हे जे आजार आहे तर हे असंसर्गिक आहे. म्हणजे जे सांसर्गिक असतात ते एकापासून दुसऱ्याला होतात आणि असंसर्गिक म्हणजे जे म्हणजे ते अनुवांशिक होऊ शकते, पण जसं एका ठिकाणी दोन व्यक्ती बसले आहे आणि याला BP आहे तर ते दुसऱ्याला BP होईलच असं काही नाही आहे. म्हणजे एकमेकापासून ते त्याचं संक्रमण होत नाही, म्हणून याला असंसर्गिक आजार असे आपण म्हणतो. तर त्याच्यामधला जो एक विषय आहे असे होईल. तर त्याच्यामधला एक विषय आहे आपला कॅन्सरचा, बघूया आपण स्तन कॅन्सर, जो की जे स्तनाचे कॅन्सर असतात त्याचे धोक्याचे घटक बघणार आहे आपण. आणि आज जो हा एकच कॅन्सरचा विषय आहे, एकच घेऊया आपण. असे 2-3 प्रकारचे कॅन्सर आहे, स्तनाचा आहे, तोंडाचा आहे आणि गर्भाशयाचा आहे. तर हे जे कॅन्सर आहे त्याच्या संबंधित आपण रोज एक विषय घेत जाऊ. एक सोमवारी घेऊया आपण आणि एक स्तनाचा जो कॅन्सर आहे तो आज घेऊया हा विषय NCDमधला. कारण NCD तुम्हाला रोजच तुम्हाला काम पडते त्या NCDचं आणि त्याच्यावर तुम्हाला जे मोबदला आहे आरोग्यवर्धिनीचा 1000 रुपये, तर त्या NCD प्रोग्राममध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळं आपण हे स्तनाचा कॅन्सर आज घेऊ. तर स्तनाच्या कॅन्सरसाठी जे धोक्याचे घटक आहेत ते बघूया आपण. कमी वयात मासिक पाळी सुरू होणे. वाटल्यास तुम्हाला लिहून घेऊ शकता जर तुमच्याजवळ पुस्तक वगैरे नसेल तर. तसं मिळाले तर असेल सर्वांना, पण तरी लिहून घेऊ शकता. आणि दुसरं आहे जास्त वयात मासिक पाळी बंद होणे. म्हणजे जर जास्त वय झालं आणि नंतर समजा आता 12-13, आता सर्व आताच्या मुलीला समजा 12-13 वर्षात किंवा दहाव्या, आता तर 10व्या वर्षाच पाळी येऊन राहिली. आणि पहिले कसं होतं की 13-14 वर्ष व्हायचे तेव्हा पोरीला मासिक पाळी यायची. तर आता कसं कमी वयात मासिक पाळी येते आणि जास्ती वयात जाते. म्हणजेच 49, तसं 10 ते 49 वय असते पाळी येण्याचं आणि पाळी जाण्याचं, जे मोनोपॉज म्हणतो आपण, 49व्या वर्षी ते मोनोपॉज येतं बाईला.
तर ते त्याच्यानंतर जर होत असेल, म्हणजे पण 49च्या वर जर होत असेल, तर त्याला पण ते कॅन्सरसाठी ते धोकादायक असतं, असं म्हणणं आहे दुसऱ्या ह्याच्यात. जास्त वयात मुले होणे, म्हणजे जर जास्त वयात जरी मूल ठेवले, आता समजा कोणाकोणाला 45, 50 अशा वयातसुद्धा मुलं होऊन राहिले. आता आमच्या PHCतलंच एक उदाहरण आहे की तिथं जे 52 वर्षाची महिला आहे, तिलासुद्धा एक आता गरोदर आहे आणि तिची नोंद घेतली आहे. तर असे जे असतात ना, तर त्याच्यामुळे सुद्धा तो धोका वाढतो कॅन्सरचा. आणि चौथा आहे तंबाखू खाणे, तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन करणे, दारू पिणे. आता महिला दारू पित नाही, पण आपल्या इकडच्या नाही पित, पण काही काही महिला म्हणजे तुरळक कशा पेत असेल माहीत नाही, याच्यात दिलं आहे. आणि नंतर आहे प्रमाणापेक्षा जास्त वजन. जर वेट तुमचं जास्त असेल, म्हणजे आता जे तुमच्या उंचीच्या मानानं जे वेट असायला पाहिजे तेवढं जर असलं किंवा त्याच्यापेक्षा थोडं जरी जास्त असलं तर ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा ओव्हरलोड जर असेल तर तेव्हासुद्धा हा धोका असतो. आणि शरीराची कमी हालचाल होणे. जर तुम्हाला जास्त कष्ट नसन, घरातल्या घरात राहणं किंवा मग काही कामच नसन, तर <coughs> त्या शरीराला काही हालचाल होत नाही, तेव्हासुद्धा हे सुद्धा कारण त्याला घातक आहे. म्हणजे तुमच्या शरीराची जर हालचाल होत नसेल तर हे सुद्धा त्याला घातक होऊ शकते. नंतर आहे अशा महिला की त्यांनी आपल्या मुलांना कमी दूध पाजले आहे किंवा दूध पाजलेच नाही. म्हणजे ज्या महिलांना कमी दूध पाजले, म्हणजे 1 वर्ष किंवा 9 महिने असे पाजतात आणि आपली जी बॉडी मेंटेन ठेवायसाठी आपल्या ग्रामीण भागामध्ये हे प्रकार होत नाही, पण शहरी भागामध्ये होतात. आता म्हणजे जी असतात दूध पाजलेच नाही किंवा कमी दूध पाजले असं म्हणत आहे, तर कमी दूध पाजू शकतात आपल्या इकडे सुद्धा, पण दूध पाजलेच नाही असं आपल्या इकडे होत नाही, दूध पाजतात. आणि जे शहरी भागामध्ये असते समजा, तर त्या पाजते असं नाही आहे, बाहेरचं दूध लावते आणि त्यांना दूधसुद्धा म्हणजे नसते, म्हणजे ड्युटी त्यांची आणि थोडंसं जीवनशैलीतही फरक असते, त्याच्यामुळे हे कारण दिलं आहे. नंतर आहे कौटुंबिक पार्श्वभूमी इतिहास. जर तुमच्या कुटुंबातसुद्धा हे असन, कॅन्सरचं रुग्ण असन, तर तुम्हाला अनुवांशिकसुद्धा तो आजार जळू शकते असं याच्यात म्हणणं आहे. आणि स्तनाचे कॅन्सरचे सामान्य लक्षणे आहे, तर लिहून घ्या तुम्ही. स्तनाच्या आकारात बदल होणे, हे लक्षण आहे, लक्षणं तुम्ही लिहून घ्या, तुम्हाला कामी पडू शकते. दुसरं आहे निप्पलच्या आकारात व स्थितीबद्दल. तिसरं आहे निप्पलच्या सभोवताली लाल रॅश होणे, म्हणजे जे निप्पल असतात त्याच्या भोवताली लाल रंगाचे रॅश होतात. आणि चौथा आहे एक किंवा दोन्ही स्तनातून स्राव निघणे, म्हणजे एका स्तनातून किंवा दोन्ही स्तनातून असे जे स्राव निघत असते. म्हणजे जेव्हा आपण बाळाला पाजतो तेव्हा दूध निघते, पण जेव्हा आपल्याला असं काही होते तर त्याच्यामधून तो स्राव निघते, तर तसं जर असेल तर. नंतर आहे पाचवं, स्तनाची त्वचा बारीक खडे पडणे, म्हणजे बारीक बारीक खडे होतात स्तनाच्या याच्यामध्ये, तर हे त्याचं सामान्य लक्षण आहे. आणि स्तनात गाठी होणे हे महत्त्वाचं एक लक्षण आहे स्तनाचं. आपण नंतर कशी तपासणी करायची काय सर्व यामध्ये बघूया. आज हाच विषय आपण घेऊया. स्तनात काखेमध्ये वारंवार दुखणे, म्हणजे स्तनामध्ये किंवा काखेमध्ये वारंवार जर दुखत असेल तर. तर याच्यामध्ये 30 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या सर्व महिलांची तज्ज्ञ प्रशिक्षित व्यक्तीकडून 5 वर्षातून किमान एकदा तरी तपासणी करण्यात यावी. म्हणजे अशी महिला की तिच्या परिवारातील एखाद्या व्यक्तीस स्तन कॅन्सर झालेला असेल किंवा ज्या महिला तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन करत असतील अशा महिला किंवा स्त्रियांची विशेषतः स्क्रीनिंग तपासणी करण्यात प्रोत्साहित करावे. आपल्याला हेच काम करायचं आहे आशाताईंना, की असं काही वाटलं आपल्याला, लक्षणं वाटले कोणी, आता तुमच्याजवळ सर्वच महिला सांगतात, कारण गावातल्या लोकांचा विश्वास सर्व आशांवर असते. तर असं जर काही असलं तर लवकरात लवकर आपण तिला प्रोत्साहित करायचं आहे तपासणी करण्यासाठी. स्तन कॅन्सरची प्रथम तपासणी स्क्रीनिंग टेस्ट उपकेंद्र किंवा प्राथमिक केंद्रातील प्रशिक्षित व्यक्ती, उदाहरणार्थ परिचारिका, ANM यांच्याकडून तपासणी होऊ शकते. आणि तपासणीला क्लिनिकली ब्रेस्ट एक्झामिनेशन असे सुद्धा म्हणतात. या तपासणीला ब्रेस्ट एक्झामिनेशन असे सुद्धा म्हणतात. म्हणजे ज्या ANM असतात आपल्या आरोग्यसेविका, तर त्या याची तपासणी करू शकते, जर तुम्ही त्यांना उपकेंद्र लेवलवर संदर्भित केलं असेल तर. नंतर आहे तपासणी, स्तनाची तपासणी, ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन, म्हणजे स्वतः स्वतःच्या स्तनाची सुद्धा तपासणी आपण करू शकतो. BSc cancer या आजाराच्या संबंधात स्वतःच्या स्तनाची स्वतःच तपासणी करण्यासाठी महिलांमध्ये समाजात जनजागृती होणे आवश्यक आहे. यामुळे महिलांना स्वतःच्या आरोग्याबद्दल जागृत होऊन स्वतःच तपासणी करतील, यासाठी प्रशिक्षित व्यक्तींची आवश्यकता आहे.
प्रशिक्षित व्यक्तींची आवश्यकता नाही असं म्हणायचं आहे त्यांना. ते मला दिसले नाही थोडं चष्म्यातून. तर स्वतः स्वतः ज्या महिला आहेत तर त्या स्वतःची तपासणी स्वतःसुद्धा करू शकते. त्यांना प्रशिक्षित महिला किंवा डॉक्टरची म्हणजे सुरुवातीला गरज नसते. तर घरच्या घरी कसं तपासायचं आहे आशाताईंना माहीत आहे, कारण आपण प्रशिक्षणामध्ये शिकवलं आहे, तर त्यांना सांगायचं. आणि जेव्हा तुम्ही मीटिंग वगैरे घेता गावामध्ये तर त्या मीटिंगमध्ये असले विषय, NCDC विषय <clears throat> जे महत्त्वाचे आहे. आता एवढा म्हणजे हे जे कॅन्सर आहे, सर्वायवकल कॅन्सर, तोंडाचं कॅन्सर आणि याचं कॅन्सर, काय म्हणते स्तनाचं कॅन्सर, हे जे 3 कॅन्सर आहे तर हे खूप वाढलेले आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जनजागृती करणे हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये स्वतःच्या स्तनाची स्वतःच तपासणी करण्यासाठी योग्य वेळ. शकू वसावे, हाय ताई, कशा आहात? आज येणार नव्हती मी लाईव्हमध्ये, पण कालचा जो लाईव्ह होता ना आपला अर्धवट राहिलेला होता, म्हणून आज डबल आली मी लाईव्हमध्ये आणि आज हा विषय घेत आहे मी. तर NCDचं सर्व जे तुम्हाला झालं असेल प्रशिक्षण, पण तुमची उजळणी होते त्या कारणाने मी घेत आहे. मासिक पाळी सुरू झाल्यापासून 7 ते 10 दिवसानंतर, म्हणजे मासिक पाळी जी सुरू होते तर त्याच्यानंतर 7 ते 10 दिवसानंतर तुम्हाला स्वतःच्या स्तनाची तपासणी करायची आहे, म्हणजे कोणतीही महिला असो तिला. दुसरं आहे, समजा मासिक पाळी येत नसेल, सुरू नसेल तर महिन्याच्या पहिला दिवस निश्चित करावा. जर मासिक पाळी येत नसेल तर महिन्याचा एक दिवस निश्चित करावा असं यांचं म्हणणं आहे. ओके, नंदुरबारवरून बघत आहे का ताई? Okay okay. जर एखादी महिला संप्रेरकी हार्मोनल औषध घेत असेल तर या दरम्यान रक्तस्राव होत असेल तर 1-2 दिवसात तपासावे. म्हणजे ते हार्मोनल जे काही औषध वगैरे घेत असेल तर तिचे 1-2 दिवसात तपासावे असं यांचं इथे म्हणणं आहे. स्वतःच्या स्तनाची स्वतः तपासणी करण्यासाठी 5 महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या बघूया. स्वतः आरशासमोर उभे राहावे, राहून खांद्याला सरळ रेषेत ठेवून. आरसे आता सर्वांच्या घरी असतात, मोठा आरसा, नाही तर मग कपाटाले सुद्धा आपल्या आरसा असते. आपल्या घरी जेव्हा कोणी नसतं तेव्हा आपण हाय हर्षाताई, तर जेव्हा आपल्या घरी कोणी नसतं आणि आपण तेव्हा एकटं राहतो. आता कसं आपण महिलांचा विषय जेव्हा असतो तर हा वैयक्तिक असतो आणि आपल्याला म्हणजे लाजळू प्रवृत्ती आपल्यामध्ये जास्त असते आणि आपण बाहेर ज्या ह्या गोष्टी असतात तपासणीच्या, तर कोणाच्या हाताने तपासल्यापेक्षा स्वतःच स्वतःची तपासणी करायची आहे आरशासमोर राहून. आरशासमोर उभे राहून खांद्याला सरळ रेषेत ठेवून आपले दोन्ही हात कमरेवर ठेवून उभे राहावे आणि आपल्या स्तनाकडे बघावे. पहिलं आहे हे. आणि पहिलं, स्तनाचा आकार व रंग बदललेला आहे का? जर लहान मोठे जर दिसत असेल, म्हणजे त्याचा रंग जे आपलं स्किन आहे तर त्या स्किनपेक्षा वेगळी स्किन दिसत आहे का, किंवा एक छोटा आणि एक मोठं असं दिसत आहे का, हे तुम्हाला त्याच्यामध्ये बघायचं आहे. दुसरं आहे, दोन्ही स्तनाचे आकार समान आहे का किंवा त्यात काही बदल झालेला आहे का किंवा सुजलेला आहे का, हे सुद्धा बघायचे आहे. तिसरं आहे, जर ह्यापैकी काही दिसून आल्यास वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी करून घ्यावे. जर तुम्हाला काही असं आढळलं, रंग बदललेला असला किंवा जो आकार बदललेला असला तर लगेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे आपले वैद्यकीय अधिकारी असतात त्यांना दाखवणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर निप्पलची बदललेली स्थिती किंवा निप्पल आत गेलेली असेल तर, म्हणजे जे निप्पल आहे आपल्या नेहमीपेक्षा जर वेगळं वाटत असेल, आत गेलेली असेल किंवा मग काही त्याच्यावर रॅशेस वगैरे दिसत असेल तरी पण ते दाखवावे डॉक्टरला. स्तनाची त्वचा लाल होणे, चकाकणे किंवा सूज येणे, म्हणजे चकाकी येणे त्याला किंवा सुजन येणे जर असं असेल तरी आपल्याला ते डॉक्टरला दाखवायचं आहे. हे लक्षणे आहेत आणि हे लक्षणे तुम्ही लिहूनसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला जेव्हा महिलांना सांगायची वेळ येते तुम्ही सांगू शकता. आपले दोन्ही हात वर उचलावे व स्तनात काही बदल झालेले आहे का ते बघावे. आणि आरशासमोर उभे आहोत, प्रत्येक स्तनाच्या निप्पलमधून स्राव किंवा पाणी दुधासारखे पिवळ्या रंगाचे स्राव किंवा रक्तस्राव येत आहे काय हे बघावे. जर असं असेल तर लगेच डॉक्टरला दाखवावे. यानंतर कमरेच्या बाजूने झोपावे आणि उजव्या हातांना डाव्या बाजूच्या स्तनाची तपासणी करावी. नंतर डाव्या हाताने उजव्या बाजूच्या स्तनाची तपासणी करावी. आपल्या हातांची पाचही बोटे एकत्रित करून, म्हणजे हे जे पाच बोटे आहे तर हे एकत्रित करून अशी तपासणी तुम्हाला करायची आहे व्यवस्थित. स्तनाच्या संपूर्ण भागात चाचपून पहावे, पूर्ण स्तनाला दाबून पहावे, वरून खालपर्यंत आजूबाजून गळ्याच्या हनवटीपासून ते पोटाच्या बाजूच्या भागापर्यंत तपासावे. एकदा तारीख निश्चित करून आपल्या दोन्ही स्तनाची तपासणी करावी. म्हणजे आपल्याला एक दिवस ठरवायचा आहे की कधी आपल्याला आपल्या स्तनाची तपासणी करायची आहे. तर आपण जेव्हा म्हणजे ASHA गावात जेव्हा आपण काउन्सिलिंग करतो, म्हणजे आशाताई जेव्हा घरोघरी जाते आणि समुपदेशन करते, लाभार्थ्यांना सांगते, तर हे असंच व्यवस्थित आपण तिला सांगायचं आहे, जेणेकरून जे लोक आहेत. आता आमच्या एक एक गाव आहे माझ्या कार्यक्षेत्रातलं, तर त्या गावात म्हणजे दोन पेशंट हल्ली चालू आहे कॅन्सरचे. एवढा त्रास असतो त्यांना, म्हणजे जे पूर्ण जे स्तन काढूनही टाकलं तरी त्याचे जे जंतू असतात पूर्ण शरीरामध्ये असतात त्याचे जंतू आणि त्याला ते किमो वगैरे घ्यावे लागतात आणि हे खूप भयानक आजार आहे. तर आपण जर कोणाच्या कामी पडत असू तर चांगली गोष्ट आहे. याचं समुपदेशन करायचं. विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही मीटिंग घेता ना, HNSC घ्या की कोणतीही घ्या, तर हे आपली एखादा विषय तिच्यात घ्यायचाच, NCDचा घ्यायचा, जे महत्त्वाचं वाटते ते. नंतर आहे आपण, बरं हे राहू द्या, ते आंघोळ करते वेळेस वगैरे आहे त्याच्यामध्ये, तर ते तुम्हाला समजते, ते सांगू शकता तुम्ही. गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर आहे नंतर. तर आपण एक एक विषय घेत जाऊ रोज रोज, रोजचा एक विषय, रोजचा एक विषय. म्हणजे याच्यात लिहिलं आहे गर्भाशयाचा कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आणि स्तनाचा कॅन्सर ओळखणे यात आशांची भूमिका काय आहे. तर तुमची भूमिका सांगत आहे मी तुम्हाला. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आणि स्तनाचा कॅन्सर त्वरित ओळख करून समाजातील कॅन्सर रुग्णाची संख्या कमी करणे ही आशाची महत्त्वाची भूमिका आहे. आता मी जे हे बडबड सांगितलं ना आतापर्यंत, तर हे तुम्हाला असं तुमच्या गावात राबवून ते ओळखून तुम्हाला ते करायचं आहे आणि तुमची भूमिका तुम्हाला पार पडायची आहे. म्हणजे जे कॅन्सरचे पेशंट असतात, जर आपण वेळीच निदान केलं तर त्याचा जीव वाचू शकतो आणि ते कॅन्सरपासून मुक्त होऊ शकते. म्हणजे सुरुवातीला जर पहिल्या स्टेजवर सापडले तर चांगलं, नाही तर मग वारंवार केमो घेणं, हे घेणं, ते घेणं, त्याची गॅरंटी नसते. नंतर आहे 30 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या सर्व महिलांची प्रारंभिक तपासणी, स्क्रीनिंग टेस्ट करण्यासाठी त्यांना प्रेरित करावे. जसंही 30 वर्षाचं कंप्लीट झालं की लगेच आपल्याला त्याची काय करायची आहे, स्क्रीनिंग करायची आहे. म्हणजेच तुम्हाला त्या लाभार्थ्यांना तिथं बोलवायचं आहे आणि जे CHO असतात त्या CHOच्या हातानं त्यांची तपासणी सर्व करायची आहे. ब्रेस्टची पण करायची आहे, तोंडाची पण करायची आहे आणि सर्वायकल म्हणजेच गर्भाशयाच्या कॅन्सरची सुद्धा त्यांची तपासणी करायची आहे. उपकेंद्र लेवलवर हे होते. तर कोणाचं काम आहे हे? आशाताईंचं काम आहे. त्या लाभार्थ्यांना काउन्सिलिंग करून तिथपर्यंत आणणं आणि त्यांच्या त्या तपासण्या करून घेणं. आणि याचा प्रत्येक फॉर्म मागे तुम्हाला 10 रुपये आहे. 30 वर्षाचा लाभार्थी झाला की लगेच त्याचा फॉर्म फिलअप करायचा आणि तो CHOकडे सबमिट करायचा. आणि तुमचे जर एका महिन्यामध्ये दोन तीन होत असेल तरी दोन तीनचे सुद्धा पैसे निघतात आणि 10 असन फॉर्म याचे 30 वर्ष कंप्लीट झालेल्यांचे तर त्याचे 10चे सुद्धा पैसे निघतात. तर ते तुम्हाला त्याच्यामागे पैसे आहेत. जोखीमग्रस्त व्यवहार करणाऱ्यांना लक्षणे असलेल्या लोकांना प्रारंभिक तपासणी करण्याकरता जागरूक करावे. इथे काय म्हणतात की जोखीमग्रस्त म्हणजेच आता तुम्हाला समजलं असेल जोखीमग्रस्त, जसं की म्हणजे आता याच्यात काय सांगायचं, जोखीमग्रस्त समजू शकता तुम्ही काय आहे तर. आता सांगितल्यापेक्षा मी जो आता आपण शिकवतो ना PSCमध्ये, तीच जोखीमग्रस्त तुम्हाला शिकवलं असं तर मी याच्यामध्ये नाही सांगू शकत, मला चांगलं नाही वाटत ते सांगायला. तर अशा जो भाग असेल तिथं तर त्या लोकांना म्हणजे तपासणी करण्यासाठी स्वतः पहिले प्रवृत्त करायचं अशा लोकांना, तिथं त्यांना घेऊन जायचं. नाही तर मग कसं आपल्याला आपण जरी तर सांगितलं का असं असं आहे, मग त्या लोकांना पहिले पहिले सजग राहते, नाही नाही म्हणते, मग याच्याजवळ जाणे लागत म्हणते अशा ताईजवळ. असे किती पेशंट झाले आमचे. आता त्यांना काही हे असला आजार असला तर सुरुवातीला ते लोक आता TBचा किंवा कुष्ठरोगाचा जेव्हा पेशंट निघतो आमच्या इथे तर लोक सांगायला पाहत नाही, की त्यांना असं वाटतं की आशांना सांगितलं तर आमची बदनामी होईल गावात. पण आम्ही आशांना पहिलेच प्रशिक्षित करतो किंवा म्हणजे गावात जे आहे तो लोकांच्या मनात जो स्टिग्मा असते म्हणजे की याला आजार आहे तर मग याच्याजवळून लांब राहायचं किंवा मग याला वाडीत टाकायचं, जे पहिले लोक करत होते तसं. तर तो तसा जो हे राहते त्याच्यामुळे आशांना पहिलेच त्याचं शिक्षण आपण देतो की ही गोष्ट जी आहे ते तुमच्यापर्यंतच राहिली पाहिजे आणि इतर लोकांना त्या लाभार्थ्याविषयी माहीत नाही झालं पाहिजे की याला कोणता आजार आहे, म्हणून ते तुमच्यावर नंतर विश्वास ठेवू शकते. नाही तर जर तुम्ही कोणाला सांगितलं तो पेशंट आहे आणि तुम्ही जर त्या पेशंटचं नाव दुसऱ्याला सांगितलं त्याचा विश्वास तुम्हाला राहणार नाही. म्हणजे तुमच्यावर त्यांचा विश्वास बसला पाहिजे अशी तुम्हाला क्रिया तुमच्या गावामध्ये करायची आहे. तर माझं उदाहरण सांगते मी माझ्या कार्यक्षेत्रातलं. तर एक कुष्ठरोगाचा पेशंट निघाला होता माझ्या कार्यक्षेत्रामध्ये. गावाचं नाव नाही सांगत, गाव तर भरपूर आहे मला. तर त्याच्यामध्ये काय झालं, अमरावतीला गेला तो पेशंट आणि अमरावतीला तिथं ट्रीटमेंट घेतलं त्यानं एक महिन्याचं. आणि मग त्याला गावाचं नाव वगैरे विचारलं, गावाचं नाव वगैरे विचारलं तर तो इथं राहत नव्हता, अपडाऊन करत होता इकडून तिकडून. आमच्या जे माझ्या कार्यक्षेत्रातलं जे गाव आहे तर त्या गावाचं नाव सांगितलं.
झालं असं की डायरेक्ट कोणतंही पेशंट असलं किंवा कोणताही डिलिव्हरीचा पेशंट असला तर डायरेक्ट तिथं जे डॉक्टर लोक असतात, जिल्ह्यावर असो की ते कुठंही असो, तुमची ASHA कुठं आहे आणि तुमच्या आशाला हे माहीत आहे का, तुमच्या गावातल्या डॉक्टरला माहीत आहे का, हेच विचारतात. पण लोकांचा काय भ्रम असतो की आमच्या आशाताईला आमच्याबद्दल माहिती झालं नाही पाहिजे की मला असा असा आजार आहे. पण हे फार चुकीचं आहे. तुमच्या ASHA, तुम्हाला जरी वाटत असेल का आशाला माहीत नाही झालं पाहिजे, ते आशाला माहीत राहते, पण ASHA सांगत नाही कुठं, तर एवढे तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवू शकता आणि तिला सांगू शकता, जेणेकरून तुमचा जो आजार आहे लवकरात लवकर बरा होईल. तर असं काही करायचं नाही, सांगायचं सुरुवातीला जेव्हा निदान लागते. आता त्या आशानं काय केलं होतं, 2-3 वेळा ते गावातली जी ASHA आहे तिने 2-3 वेळा त्या घरी गेली आणि त्यांना तपासणीसाठी सुद्धा नेलं, पण जेव्हा मेन रिपोर्ट आले तर ते त्यांनी तिला दाखवलेच नाही आणि औषध उपचार चालू केला. शेवटी तो औषध उपचार आपल्याच PHCला आला, तेव्हा ते त्या आशाला तिथं पाठवण्यात आलं की असा असा पेशंट आहे. तर मग त्यांनी सांगितलं की मी यायला 4-5 वेळा नेलं, तर असं आहे. तर सांगत चला, असं काही नाही आहे की तुमचं म्हणजे बदनामी वगैरे करण, तुमच्यासाठी खास असते, जो कोणी पेशंट असते त्याच्यासाठी मेन असते ते की तुम्ही दुरुस्त झाले पाहिजे आणि जे समाजामध्ये तुम्ही फिरले की बाकीच्यांना जो प्रसाद मिळतो तो प्रसाद मिळाला नाही पाहिजे, तुम्ही सुदृढ राहिले पाहिजे, बाकीचे लोकसुद्धा सुदृढ राहिले पाहिजे, असं आरोग्य विभागाचं मुख्य हे असते, मोटिव्ह असते. तर शेवटचं आहे, जर एखाद्या महिलेस लक्षण दिसले तर त्या महिलेस पुढील तपासणीसाठी आरोग्य केंद्रात जिथे तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी उपस्थित असतात अशा ठिकाणी पाठवावे. आता मी काय सांगितलं, जे काही हे लक्षणे वगैरे तुम्हाला मी सांगितले आहे कॅन्सरचे, कोणत्या कॅन्सरचे, फक्त आपण आज ब्रेस्ट कॅन्सर घेतलेला आहे. तर याचे जरी कोणते लक्षणं तुम्हाला आढळले, हाय हाय प्रधान ताई, तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या CHOला दाखवा. CHO मग डायरेक्ट THO ऑफिसला किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राला रेफर करते आणि तिथून त्यांच्यावर उपचार चालू होते. आणि हे जे उपचार आहेत तर काही काही उपचार जे PMJY आहे, आपली जी योजना चालू झाली आहे, शासनानं जी योजना चालू केली आहे की 5 लाखापर्यंत जो उपचार होतो, तर त्याच्या अंडरसुद्धा हा उपचार होतो. आणि असे कितीतरी पेशंट आहे. आता जो परवाच्या दिवसचा कॅन्सरचा पेशंट होता, कालचीच गोष्ट आहे, तर त्याचा जो उपचार आहे त्याच्या खाली झाला, म्हणजे जे PMJY आहे. आता लोक म्हणतात असे बोंबाबोंब मारतात की ते काही कामाची नाही स्कीम, असं नाही तसं नाही, पण त्याच्या क्रायटेरियामध्ये जर बसलो तर पूर्ण फुकट होते ते. तर त्या लाभार्थ्याचं जे काही आहे कॅन्सरच्या पेशंटचं, तर त्यांची जे सर्जरी आहे तर ते फुकट झालेली आहे तिथं. तर त्यांना हे असं काउन्सिलिंग करायचं. तर आपण आता सोमवारी विषय घेऊया डायरेक्ट दुसरा. आजचा झाला ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर बघूया आपण सोमवारी, आणि मंगळवारी बघूया आपण कोणता? तोंडाचा कॅन्सर. म्हणजे आपले तीन कॅन्सर हे होऊन जाते असंसर्गिक आजारामधले. आणि बाकीचे जे आहे मग BP, sugar, तर ते आपण घेऊया थोडं थोडं, जसं जमलं तसं. म्हणजे तुमची जे रिव्हिजन होते आणि मला माहीत आहे तुम्ही रिव्हिजन व्हायसाठी बघता मला. तर सर्वांचे धन्यवाद. कोण कोण आहे मग आज? मला कोण बघत आहे? दीपिका अन्सारी ताई, हाय. तुम्हाला काय माझं बोला, कमेंट करू शकता आता. आजचा विषय जाऊ द्या. जेवण झालं का? जेवणही नाही झालं ते. आज बोलून नाही राहिलं. चार पाचच कमेंट आहे मला. काय झालं नेमकं आज? चला मग ठेवायचं का? सर्वांना टेक केअर, काळजी घ्या, स्वतःची पण काळजी घ्या आणि मी सांगितल्याप्रमाणे स्वतःची तपासणी करा, इतरांची तपासणी करा आणि त्यांना PHCला न्या आणि जे फॉर्म आहे तर ते फॉर्म फिलअप करत चला, जेणेकरून तुमचे जे पैसे आहे ते निघणार. नाही तर मग काही काही लोकांना माहीत नसते फॉर्म वगैरे, तर ते असं जाऊ नका देऊ. तुम्हाला त्याच्यावरती आहे जे मोबदला आहे तो. Bye, take care.